नमस्कार मित्रांनो, ज्याची सगळ्यांना अखेर घाई होती अखेर तेच मुंबईमध्ये घडलं. मुंबईसह महाराष्ट्रातील 29 महानगरपालिकांची महापौर पदाची सोडत आली अखेर बाहेर. बघूया मुंबईसह महाराष्ट्रात 29 महापालिकांमध्ये कशा प्रकारच्या कोणत्या कॅटेगरीचा कोणत्या प्रवर्गाचा होणार महापौर. मुंबईत ठाकरेंचा विजय. मित्रांनो, नेमकी काय आहे बातमी? मुंबईसह महाराष्ट्रातील 29 महापालिकांचा बघूया निकाल आणि त्याबद्दल कोणत्या प्रवर्गासाठी सुटली आहे महापौर पदाची जागा. मुंबई सगळीकडेच जल्लोष, तर भाजपनं अखेर केलाय शिंदेंचा करेक्ट कार्यक्रम. तेव्हा बघूया मुंबईसह महाराष्ट्रात किती आहेत कोणत्या महापालिकेचे प्रवर्ग. मित्रांनो, मुंबईसह अनुसूचित जमाती महाराष्ट्रात 3 जागा सुटणार आहेत, अर्थात SC कॅटेगरीला अनुसूचित जमातीसाठी एक महापालिका सुटणार आहे, ST कॅटेगरीसाठी एक महापालिका 29 मधली. त्यानंतर इतर मागास प्रवर्ग OBCसाठी महाराष्ट्रात सुटणार आहेत 8 जागा या सोडतीमध्ये 29 महापालिकांपैकी. सर्वसाधारण महापालिका खुला प्रवर्ग यांच्यासाठी सुटणार आहेत 17 जागा. आता बघूया सुरुवातीला कोणत्या महापालिकेला कोणता प्रवर्ग आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेसाठी सुटली आहे ST प्रवर्गासाठी जागा, यामुळे येथे आता ST प्रवर्गाचा महापौर होण्यास जागा मोकळी झाली आहे. त्यानंतर ठाणे महापालिकेचा प्रवर्ग, ठाणे एकनाथ शिंदेंच्या बालेकिल्ल्यात ठाणे महापालिकेत SC प्रवर्गासाठी ही जागा सुटलेली आहे. त्यानंतर जालना महापालिका देखील SC प्रवर्ग अर्ध अनुसूचित जाती यासाठी हा प्रवर्ग सुटलेला आहे. त्यानंतर मित्रांनो पुढची महापालिका आहे लातूर महापालिका. लातूर महापालिका देखील SC प्रवर्ग अनुसूचित जाती या प्रवर्गासाठी ही जागा सुटली आहे. त्यानंतर पुढची महापालिका आहे पनवेल महानगरपालिका. पनवेल महानगरपालिकेतील भाजपची सत्ता या ठिकाणी OBC प्रवर्ग सुटलेला दिसतोय. त्यानंतर पुढची महापालिका मित्रांनो उल्हासनगर महापालिका. उल्हासनगरमध्ये देखील OBC प्रवर्ग सुटल्यामुळे एकनाथ शिंदेंना इथे मोठं यश मिळताना दिसतंय. त्यानंतर पुढची महापालिका इचलकरंजी महापालिका. इचलकरंजी महापालिका देखील OBC प्रवर्गासाठीच ही महापालिका सुटलेली आहे. त्यानंतर पुढची महापालिका चंद्रपूर महापालिका. चंद्रपूर महापालिकेवर देखील OBC प्रवर्ग OBCसाठी चंद्रपूर महापालिका पुन्हा एकदा सुटल्याचं दिसून येतंय. त्यानंतर पुढची महापालिका कोल्हापूर महापालिकेसाठी OBC प्रवर्ग. कोल्हापूर महापालिकेत सध्या सत्तेच्या खूप मोठ्या गंभीर चर्चा आहे, तिथे मात्र OBC प्रवर्ग. जळगाव महापालिकेमध्ये देखील OBC प्रवर्गासाठी ही महापालिका सुटल्याने भाजपला इथे मोठा धक्का बसल्याची चर्चा सुरू झाली आहे. अविलानगर महापालिकेत, अविननगर महापालिकेत भाजपला मोठा झटका, इथे OBC प्रवर्ग इतर मागास प्रवर्ग यासाठी ही जागा सुटलेली आहे. त्यानंतर पुढची महापालिका अकोला महापालिकेमध्ये, अकोला महापालिकेत OBC प्रवर्गासाठी ही महापालिका सुटल्याचं सध्या तरी जाणवतंय. आता मुंबईला नेमकी कोणती जागा ते बघूया. धुळे महापालिकेमध्ये सर्वसाधारण महापालिकासाठी धुळे मनपा सुटलेली आहे. त्यानंतर मित्रांनो पुढची महापालिका येते मालेगाव महापालिकेवरती. मालेगाव महापालिकेने इस्लाम पार्टी किंवा शिंदेगट इथे स्थापन करेल, परंतु इथे सर्वसाधारणसाठी जागा सुटली आहे, खुला सर्वसाधारण. त्यानंतर भिवंडी महापालिका, भिवंडी महापालिकेत देखील काँग्रेस सत्तेत असून इथे सर्वसाधारण खुला या जागासाठी इथे महापालिका सुटलेली आहे. त्यानंतर पिंपरी चिंचवड महापालिका, पुण्यावर तिथे भाजपचं वर्चस्व, इथे मात्र सर्वसाधारणच खुला महिला इथे सुटल्या आहे. त्यानंतर अमरावती महापालिका, अमरावती महापालिकेत सत्तेच्या चाव्या कुणाकडे अजून स्पष्ट नाही, मात्र सर्वसाधारण खुल्या वर्गासाठी इथे आरक्षण सुटलंय. मालेगाव महापालिकेसाठी सर्वसाधारण खुला, पुन्हा एकदा याच भागात इस्लाम भारतीचे इथे महापौर होऊ शकतो. त्यानंतर पुणे महापालिकेत चर्चा राज्यात जोरदार होती. पुणे महापालिकेत भाजपनं निर्धार वर्चस्व सिद्ध केले, इथे देखील सर्वसाधारण खुल्या वर्गासाठी जागा सुटलेली आहे. वसई विरार महापालिका, वसई विरारमध्ये देखील सर्वसाधारण वर्गासाठीच इथे खुल्या वर्गासाठी जागा सुटलेली आहे. त्यानंतर मीरा भाईंदर महापालिका, मीरा भाईंदरमध्ये देखील सर्वसाधारणच खुला प्रवर्ग सुटल्याने भाजपचं मात्र इथे खूप मोठा घाम फुटला आहे. त्यानंतर नागपूर महापालिकेत भाजपची सत्ता, या भागामध्ये खुला सर्वसाधारण महिला या जागेवरती सुटल्याने सगळीकडे चर्चा सुरू झाली आहे. त्यानंतर संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर महापालिकेत देखील सर्वसाधारण खुला प्रवर्गासाठी जिथे जागा सुटलेली आहे. त्यानंतर पुढचे येते महापालिका सोलापूर महापालिकेमध्ये सर्वसाधारण महापालिका, इथे देखील खुला प्रवर्ग सोलापूरला खुला प्रवर्ग सुटला आहे. त्यानंतर नांदेड महानगरपालिकेमध्ये देखील खुला सर्वसाधारण महिला सुटलेला आहे, नांदेड पुन्हा एकदा खुला प्रवर्ग. त्यानंतर नवी मुंबई महानगरपालिकेची चर्चा जोरदार सुरू होती, या भागात देखील सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठीच इथे जागा सुटलेली आहे. त्यानंतर नवी मुंबई महानगरपालिकेनंतर पिंपरी चिंचवड मनपा सर्वसाधारण खुला प्रवर्गासाठी चिंचवड सुटलेली आहे. महापालिका मित्रांनो पुढे बघूया. सांगली महापालिका सर्वसाधारण म्हणजे खुलाच प्रवर्ग, सांगलीमध्ये देखील खुला प्रवर्ग सुटल्याची चर्चा आहे इथे. त्यानंतर पुढची महापालिका मुंबई महापालिका, याकडे सगळ्यांचंच लक्ष होतं. मुंबईमध्ये देखील सर्वसाधारण महिला प्रवर्ग सुटल्याने आता उद्धव ठाकरे यांच्या आशा मात्र इथे सगळ्या संपलेल्या आहेत. अशा प्रकारे या महाराष्ट्रातील 29 महापालिकांमध्ये आरक्षण सुटल्या. कोणत्या पक्षाचा महापौर होणार हे आपल्याला पुढच्या 2 दिवसात स्पष्ट होईल. मुंबईच्या आरक्षणावरती मात्र उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने आक्षेप घेतल्यामुळे आता पुन्हा होणार का आता हे पाहतो, यावरती आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.
सुरुवातीलाच मित्रांनो, मुंबईमधून सगळ्यात मोठी घडामोड समोर येत आहे. अखेर उद्धव ठाकरे आणि भाजपचं मनोमिलन, तर तिकडे एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंना दिली ऑफर. मित्रांनो, मुंबईच्या राजकारणात पडद्याच्या पाठीमागे अतिशय मोठ्या घडामोडी. उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदेंची शिवसेना एकत्र होणार का याकडे सगळ्यांचं लक्ष असतानाच सध्या शिवसेनेच्या बड्या नेत्यांनी सगळ्यात मोठं वक्तव्य केल्यामुळे मुंबईत महाराष्ट्राच्या दोन शिवसेना एकत्र येणार या विषयाला अखेर सगळ्यात मोठं यश मिळतं दिसतंय. सविस्तर बातमी जाणूया पडद्याच्या पाठीमागे. भाजपकडून देखील थेट उद्धव ठाकरेंना युतीची साथ, तर एकनाथ शिंदेंच्या शिवसेना ठाकरेंच्या नेत्याकडूनच मिळालाय सगळ्यात मोठा रिस्पॉन्स. या दोन महत्त्वाच्या घडामोडी मुंबईमध्ये जाणून घेऊया. मित्रांनो, मुंबईत उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा महापौर बनवण्याच्या जोरदार हालचाली सुरू असतानाच मुंबईत भाजपचा महापौर नको, उद्धव ठाकरेंनी मांडली महत्त्वाची भूमिका.
मुंबई जर भाजपच्या हातात गेली तर राज्याचं राजकारण संपूर्ण 360 अंश डिग्री सेल्सिअसमध्ये फिरणं आणि भाजपा मुंबई महाराष्ट्रापासून वेगळी करेल अशा प्रकारची व्यूहरचना भाजपा सध्या तयार करत आहे. या दृष्टीनं उद्धव ठाकरेंनी आता फिल्डिंग लावली असून मुंबईत भाजप नकोच अशी सगळ्यात मोठी घोषणा केल्यानंतर मात्र भाजपाने थेट उद्धव ठाकरेंनाच साद घातली आहे. मुंबईमध्ये आज सगळ्यात मोठी घडामोड घडताना दिसतीये ती म्हणजे मुंबई महानगरपालिकेसह राज्यातील 29 महानगरपालिकांची सोडत आता बाहेर पडतीये. सोडत बाहेर पडल्याच्या नंतर मुंबई महानगरपालिकेची सोडत जर ST category अनुसूचित जमाती याला सुटली तर मात्र मुंबईमध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा महापौर पडण्यास कोणीही अडवणार नाही अशा प्रकारची उद्धव ठाकरेंनी खेळी केली आहे. कारण मुंबईत फक्त उद्धव ठाकरेंचेच अनुसूचित जमाती प्रवर्गातील नगरसेवक निवडून आलेत. एकनाथ शिंदेंचे 0, भाजपचे 0 अशी नगरसेवक संख्या असल्याकारणानं उद्धव ठाकरेंना मुंबईत महापौर पदाची सगळ्यात मोठी लॉटरी आता लागता दिसतीये. या सगळ्या घडामोडीच्या पार्श्वभूमीवरती एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंना साथ घातली असून भाजप देखील उद्धव ठाकरेंना मनोमिलनासाठी साथ घालत आहे. या एकाच सगळ्या घटनेमुळे मुंबईचं राजकारण अगदी ढवळून निघाल्याची चर्चा आहे. दुसरीकडे उद्धव ठाकरे यांचे खासदार असणारे संजय जाधव परभणीतून सगळ्यात मोठं वक्तव्य करून त्यांनी राज्याच्या राजकारणाला एक नवीन आयाम दिलाय, नवीन बातमी दिली आहे. त्यांनी म्हटलंय की महाराष्ट्रामध्ये जर शरद पवार आणि अजित पवार दोन्ही राष्ट्रवादी जर एकत्र येत असतील तर महाराष्ट्राच्या भल्यासाठी, मुंबईच्या भल्यासाठी एकनाथ शिंदेंनी आणि उद्धव ठाकरेंनी एकत्र येऊन मुंबईमध्ये दोन्ही शिवसेना एकत्र कराव्यात. एकनाथ शिंदेंनी दोन पावलं मागे यावं आणि उद्धव ठाकरेंना एकत्र येण्यासाठी ऑफर द्यावी किंवा दोन्ही शिवसेना नेत्यांनी एकत्र यावं. हे सगळ्यात मोठं वक्तव्य शिवसेनेचे विद्यमान खासदार, ज्यांनी आत्ताच परभणी महानगरपालिका जिंकली असून ते खासदार संजय बंडू जाधव यांनी मोठं वक्तव्य केल्यामुळे आता सगळ्यांच्याच भुवया उंचवल्या आहेत. मुंबईमध्ये खरंच एकनाथ शिंदे उद्धव ठाकरेंना साथ घालतील का आणि दोन्ही शिवसेना एकत्र येतील का यावरती चर्चा सुरू झाल्याची सगळ्यात मोठी बातमी समोर आली आहे. या दोन शिवसेना एकत्र येऊ नयेत यासाठी भाजपने मात्र आता जोरदार फिल्डिंग लावल्याची मुंबईतून चर्चा सुरू झाली आहे. भाजपाला सध्या वाटत आहे की मुंबईमधून एकनाथ शिंदेंनी आणि उद्धव ठाकरेंनी कधीही जवळ येऊ नये. जर असं झालं तर महाराष्ट्राचं चित्र पूर्णपणे बदलून भाजपाला घरचा रस्ता मिळून भाजपा घरी बसेल. महाराष्ट्रातील सत्ता भाजपची जाईल, केंद्रातील सत्ता देखील उलटेल. यामुळे दोन्ही नेते उद्धव ठाकरे, एकनाथ शिंदे दोघांनी एकत्र येऊ नये अशा प्रकारची प्रक्रिया सध्या चालू असल्याचं दिसतंय. यामुळे भाजपने देखील आपली फिल्डिंग लावण्यास सुरुवात केली आहे. उद्धव ठाकरेंना भाजपने मनोमिलन करण्यासाठी ऑफर दिल्याची जोरदार चर्चा आहे. मित्रांनो, नेमकी ती बातमी काय आहे ते आता आपण पाहून घेऊया.
राज्यातील महानगरपालिकांच्या निवडणुका पार पडल्या असून आता महापौर पदाच्या निवडीचे सर्वांचेच लक्ष लागले आहे. अशा महापालिका आहेत जिथे कोणत्याही पक्षाला बहुमत मिळाले नाही, त्यामुळे सत्ता स्थापन करण्यासाठी आणि वेगवेगळी समीकरणं समोर येताना दिसत आहेत. मुंबईसह राज्यातील वेगवेगळ्या महानगरपालिकांमध्ये उद्धव ठाकरेंनी आपल्या सोबत यावं, आपली सोबती घ्यावी यासाठी महानगरपालिकेत भाजपने आता उद्धव ठाकरेंना साथ घातलीय. महाराष्ट्रातील अकोला या महानगरपालिकेमध्ये बहुमताच्या 41 आकड्यांची जुळवणी करण्यासाठी भाजपने थेट ठाकरेंच्या शिवसेनेला ऑफर दिली आहे. भाजपचे माजी महापौर विजय अग्रवाल, ठाकरेंच्या शिवसेनेचे जिल्हाप्रमुख गोपाल दातकर यांची अकोल्यात बैठक झाली आणि भाजपाला आता उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची ऑफर आल्याची चर्चा आहे. त्यामुळे दोन्ही भाजपा आणि एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला बाजूला करून उद्धव ठाकरे एकत्र होतील अशी चर्चा आहे. अकोल्यात भाजपने ठाकरेंच्या शिवसेनेला मदतीची मागणी केली आहे. आता ठाकरे गटाकडून उपमहापौर पद आणि स्थायी समितीच्या अध्यक्षपदाची मागणी करण्यात आल्याची सूत्रांनी माहिती दिली आहे. ठाकरे गटाच्या प्रस्तावावरती भाजप चर्चा करणार आहे. भाजप आणि ठाकरे यांच्या शिवसेनेच्या नेत्यांमध्ये झालेल्या गुप्त बैठकीची माहिती समोर आली आहे. अशाच बातमीची मुंबईमध्ये देखील चर्चा सुरू झाली आहे. मुंबईत देखील भाजप आणि उद्धव ठाकरेंची शिवसेनेची युती होईल का, या सगळ्या चर्चा सुरू झाल्यात. दुसरीकडे मित्रांनो, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये भाजपाचा एकनाथ शिंदेंनी करेक्ट कार्यक्रम केल्यामुळे आता भाजप देखील उद्धव ठाकरेंना कल्याण डोंबिवलीमध्ये ऑफर देत आहे की आमच्यासोबत आले तर मात्र कल्याण डोंबिवलीचा महापौर आपलाच होईल, असे भाजपने उद्धव ठाकरेंना साथ घातल्याची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. यामुळे भाजप आणि उद्धव ठाकरे या दोन बड्या नेत्यांमध्ये आता चर्चा होऊन शिंदेंना सत्तेच्या बाहेर करण्याच्या जोरदार हालचाली सुरू झाल्यात का, असा प्रश्न सध्या सुरू होतोय. एकनाथ शिंदेंनी भाजपाला कमी लेखत भाजपाला सत्तेपासून दूर ठेवायच्या कल्पना आखल्या होत्या आणि अखेर भाजपा महाराष्ट्राच्या सत्तेतूनच एकनाथ शिंदेंना दूर करणार का, आता या सगळ्या घडामोडी सुरू झाल्यात. मित्रांनो, एकंदरीत महाराष्ट्राचं मुंबईचं राजकारण ठाकरेंच्या भोवती कसं फिरतंय हे आपण सध्या बघू शकताय. परंतु एकनाथ शिंदेंना जर सत्तेच्या बाहेर निघायचं असेल तर भाजपा त्यांना कोणत्याही क्षणी सत्तेच्या बाहेर करून सगळ्या महानगरपालिका आपल्या ताब्यात घेऊ शकते, अशा प्रकारची लीला या भाजपने सुरू केल्याची देखील माहिती आहे. यामुळे एकनाथ शिंदेंना मुंबईत भाजपला पाठिंबा द्यावाच लागेल, अन्यथा राज्याची सत्ता देखील हातातून घुमावी लागेल अशी धमकी भाजपच्या नेत्यांनी दिलेली आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे भाजपसोबत जाणार का? शिंदेंच्या शिवसेना सत्तेतून बाहेर करण्यासाठी उद्धव ठाकरे कोणत्याही क्षणी कोणताही निर्णय घेऊ शकतात अशी देखील माहिती समोर येत आहे. मित्रांनो, आपणाला काय वाटतंय? एकनाथ शिंदेंना सत्तेच्या बाहेर करण्यासाठी उद्धव ठाकरे भाजपसोबत जातील का? याबद्दल आपल्याला काय वाटतंय? आपण देखील आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. मुंबईच्या राजकारणात शिंदेंना बाहेर असता तर उद्धव ठाकरेंना थेट सपोर्ट आपला.